मी आधी आदिवासी, नंतर विधानसभा उपाध्यक्ष. आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी नरहरी झिरवळ यांनी मंत्रालयाच्या संरक्षण जाळीवर बसून आंदोलन केलं. तर नरहरी झिरवळ म्हणजे अजित पवार गटाचे दिंडोरी मतदारसंघाचे तीन टर्मचे आमदार आणि आज ते आपल्या राज्याचे विधानसभा उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. एका मोठ्या जबाबदारीच्या पदावर असून सुद्धा आज त्यांना हे असं आंदोलन का करावं लागलं? ह्या नाण्याच्या दोनही बाजू पाहूयात. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी त्रिशूल माणिकराव पाटील, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. ते म्हणतात ना की भूल दिल्याशिवाय ऑपरेशन आणि दिशाभूल केल्याशिवाय राजकारण करता येत नसते. तर मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसल्यास पहिलं सबस्क्राईब करा. ह्या विषयावर तुम्हाला काय वाटतं प्रतिक्रियेमध्ये लिहा. तर ह्या आंदोलनावर संघर्ष योद्धा manoj jarange patil यांनी प्रतिक्रिया दिली ती अशी की Zirwal साहेब जातीवंत, मराठा नेत्यांना गरिबांची गरज नाही. या शब्दात Zirwal यांचं कौतुक तर मराठा आमदारांना टोला लावलेला आहे. Zirwal साहेबांनी जातीसाठी इमारतीवरून उड्या खाल्ल्या. अरे दलिंदर मराठा आमदारांनो, तुम्ही जागेवर तरी उड्या मारा की आरक्षण द्या आरक्षण द्या. काय मारा दोन चार उड्या, तेवढं तरी करून दाखवा. असो, तर एक गोष्ट गंभीर घेण्यासारखी ती अशी की ह्या मानसिकतेचा माणूस विधानसभेचा उपाध्यक्ष होता म्हणजे आहे, म्हणजे काय निर्णय होत असतील आणि कसे होत असतील. एवढं खतरनाक जातीचं भूत भरलंय या नेत्यांमध्ये की एकदम प्रो लेवल, पार जीव देऊपर्यंत. मला तर वाटतं ती जाळी काय बहुतेक पाचव्या की काय मजल्यावर लावली, बरोबर ना? नाही चुकत असेल तर कमेंट मध्ये लिहा. अरे जर एखादी गाठ गीट सुटली तर जायचं ना जीव फुकट. तर जनतेनं आंदोलन करावं की सरकारनी? काही मेळ लागेना गेलाय. सरकारचा अपयश दाबण्याचा तर प्रयत्न होत नसेल, कारण समाजाबद्दल खरंच कळवळा असेल तर निर्णय घ्यायचे असतात, आणि कारण तो अधिकार आहे तुमच्याजवळ. निवडणुकीच्या तोंडावर हा फक्त स्टंट आहे असं मी म्हणतो, कारण निषेध नोंदवायचं काम हे विरोधकांचं असतं. आता तुम्हीच निषेध नोंदवता म्हणजे सरकार बोगस आहे असं तुमचं म्हणणं आहे का? आम्हाला तर असंच वाटत आहे. कारण जर का तुम्हाला सरकारचं धोरण पटत नसेल तर मग सरकारमध्ये राहता कशाला? हो ना, म्हणजे पार हवेत टांगून घेतलं होतं. आणि त्या पेड चॅनलच्या बातम्या तर अशा होत्या की उड्या घातल्या म्हणे, उड्या. बापो, अहो नुसतं जाऊन आले तर बीपी वाढला होता तुमचा, पाहिला आम्ही चॅनलवर. बरं, आता आम्ही तुमचे हेडजवे चाळेच पाहायचे का? अरे सरकार आहे की सर्कस? हो ना, कारण मागेही झिरवळांनी एकदा उडी मारली होती. काल तीन आमदार होते आणि मागच्या वेळेस चाळीस आमदार सोबत होते उडी मारून, बरोबर ना? राज्यातल्या प्रत्येक समाज घटकांच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात, आदिवासी असो, धनगर असो, मराठा असो किंवा इतर सर्व. पेसा अंतर्गत भरती प्रक्रियेचा निर्णय व्हावा. यांच्या मागण्या आणि अडचणीची जाणीव सरकारला असली पाहिजे. यांना तेवढं कळत नाही, जाऊ द्या. पण खरंच Zirwal आबा एक चांगला व्यक्ती आहे, म्हणजे खरंच जे निरागस आहेत. पण यांचे सहकारी म्हणतात की यांच्यात बुद्धिमत्तेचा अभाव आहे. बघा,
ते इनोसंट आहे, त्या मराठीत शब्द काय होईल की तसे निरागस आहेत. पण निरागस त्याच्याबरोबर बुद्धिमत्ताही पाहिजे ना.
म्हणजे थोडं बुद्धी कमी आहे. ही फार मोठी विसंगती आहे. ह्या सरकारला गरिबांच्या गरजेचं भांडवल आणि राजकारण करण्यात धन्यता वाटते. कालपर्यंत मराठा ओबीसी, आता धनगर आदिवासी, उद्या हिंदू मुसलमान. ते भातुकलीचा खेळ माहित आहे का? ते ते असं हात बोट हलवायचे आणि ते भावले नाचते, माहित आहे ना? हा, अगदी तसंच आपले नेते एकमेकात किंवा एकमेकावर चढवायचे आणि आपल्या मतदारांना गुंतून गुंगून ठेवायचं. ह्याच्यात ह्यांचाच फायदा आणि नुकसान मात्र आपलं. ते तेवढा ते भावले नाचवणारा हात कोणाचा आहे ना, ते कमेंट करून सांगा आणि त्याचं काय करता येईल हे पण सांगा. असो, पण हे जे काय Zirwal साहेबांनी केलं ना, हे खरंच आवडलं आपल्याला मायचान. मी तर म्हणतो समाजासाठी ह्या पुढे जाळी नसलेल्या इमारतीवरून उडी मारायची गरज पडली तर यांनी मारावी, कारण लोकांनी तुम्हाला विश्वासानं निवडून दिलंय. आणि जमलंच तर तुमची थोडी विष्ठा चमचा चमचा आमच्या आमदारांनाही द्या आणि सगळे मिळून मारा उड्या, मग करून टाका सगळ्या समाजाचं भलं एकदाच. पण आम्हाला याच्यात ओढू नका. आम्ही सगळ्या जातीचे इकडे सोबत राहतो, खातो, सुखात जगू द्या. आम्हाला वाटलं त्याला आम्ही निवडून देऊ. मित्रांनो, तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास दनादन शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटू.